तर जरांगे मुंबईहून छत्रपती SAMBHAJINAGARमधे दाखल झालेले आहेत. रात्री उशिरा galaxy रुग्णालयात ते दाखल झाले. galaxy रुग्णालयात सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर किमान 2 आठवडे आरामाचा सल्ला त्यांना डॉक्टरांनी दिलेला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई इथे उपोषणाला बसलेले मनोज जरांगे यांनी अखेर आपलं उपोषण सोडलं असून उपचारासाठी ते छत्रपती संभाजीनगरात galaxy रुग्णालयात दाखल झालेत. मुंबईवरून परतताच रात्री उशिरा ते रुग्णालयात दाखल झाले. डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून त्यांना आरामाचा सल्ला दिलाय. या संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी सचिन बडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सचिन, अखेर मनोज जरांगे यांनी त्यांचं 5 दिवस जे सुरू होतं मराठा आरक्षणासाठीचं उपोषण ते सोडलेलं आहे. त्यानंतर आता त्यांना galaxy रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. कशी आहे त्यांची आता ही खरं तर प्रकृती?
मनोज जरांगे यांनी उपोषण सोडल्यानंतर छत्रपती SAMBHAJINAGARमधे उपचार घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि उपोषण सोडल्याच्या नंतर त्याच घडीला मनोज जरांगे हे स्वतः छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने रवाना झाले. रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान मनोज जरांगे हे छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाल्याच्या नंतर galaxy रुग्णालय या ठिकाणी ते उपचार घेत आहेत आणि galaxy रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचारही सुरू करण्यात आलेले आहेत. जेव्हा ते आलेले होते तेव्हा पूर्णपणे त्यांना थकवा जाणवत होता, वेदना जाणवत होत्या आणि त्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केलेले आहेत आणि त्यासोबतच मनोज जरांगे यांना एक म्हणजे 15 दिवसांचा अर्धा महिन्याचा त्यांना विश्रांतीचा कालावधी जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणजे 15 दिवस तरी आराम करावा लागेल असा सल्ला जो आहे तो दिलेला आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरातील galaxy रुग्णालय आहे आणि या रुग्णालयाच्या बाहेर पोलिसांची सुरक्षा जी आहे ती सुद्धा पाहायला मिळते. पोलिसांची वाहनं जी आहेत ती उभा करण्यात आलेली आहेत आणि त्यासोबतच या ठिकाणी उपचार सुरू आहे. जेव्हा जेव्हा मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण सोडलेलं आहे तेव्हा तेव्हा ते ह्याच रुग्णालयामध्ये उपचारासाठी येतात, दाखल होतात आणि त्यानंतर त्यांची प्रकृती नाजूक असल्याचं देखील या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. पुढील 15 दिवस आरामाचा जो सल्ला आहे तो डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यामुळे आता ज्या काही तपासण्या आहेत त्या तपासण्या करण्यात आलेल्या आहेत, मात्र अजूनही काही अहवाल यायचे बाकी आहेत. मात्र दुसरीकडे आपण जर पाहत असाल तर या galaxy रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, पोलिसांचा फौज फाटा देखील बाहेर तैनात आहे. तर दुसरीकडे याच रुग्णालयाच्या बाहेर गुलालाचा शिंतोडा देखील पाहायला मिळतोय, सडा देखील पडल्याचं पाहायला मिळतोय. कारण रात्री उशिरा जेव्हा दाखल झाले होते मनोज जरांगे तेव्हा त्या ठिकाणी गुलालाची उधळण देखील करण्यात आलेली आहे.
निश्चितच सचिन, खरं तर उपोषणादरम्यानच त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक होती, त्यांना अशक्तपणा आला होता. त्या संदर्भात अधिक काय अपडेट आहे? आता सध्या त्यांना डॉक्टरांनी काय सल्ला दिलेला आहे?
Manoj jarange Patil हे स्वतः अनेक दिवसांपासून उपोषण करत आहेत. उपोषण करायचं जर असेल तर त्याचा भार शरीरावर पडतो, मग शरीरामध्ये विविध प्रकारच्या त्रासाचा सामना करावा लागतो, व्याधीचा सामना करावा लागतो. तोच करत असताना मनोज जरांगे यांनी वारंवार बोलून दाखवलं की मला त्रास होतो, कारण शरीरामध्ये अन्न नसेल, पाणी नसेल तर त्रास होणं हे साहजिकच आहे. अशामध्ये मनोज जरांगे यांच्या शरीरामध्ये देखील पाण्याची कमी आहे, त्यासोबतच त्यांचं रक्तदाब किंवा बीपी जो आहे यामधील वाढत असलेला किंवा जाणवत असलेला परिणाम हे पाहता मनोज जरांगे यांना स्वतः डॉक्टरांनी 15 दिवसांचा आरामाचा सल्ला दिलेला आहे. 15 दिवस आराम करावा लागेल, कुठल्याही प्रकारे काम करायचं नाहीये, कुठे जायचं नाहीये, आराम करायचा आहे. त्यानंतर प्रकृतीमध्ये कुठेतरी सुधारणा होऊ शकते. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे स्वतः galaxy रुग्णालयामध्ये दाखल झाल्याच्या नंतर आता ते आराम करतायत, आता त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र जेव्हा जेव्हा त्यांचं उपोषण सुटलेलं आहे तेव्हा तेव्हा ते या galaxy रुग्णालयातच दाखल झालेले आहेत, कारण इतर रुग्णालयांवर त्यांचा भरोसा नाहीये. कारण त्या ठिकाणी त्यांचं असं मत आहे की माझ्यावर कुठल्याही प्रकारे घातपात होऊ शकतो, त्यामुळे मला विश्वासू जे रुग्णालय आहे ते गॅलेक्सीच आहे, त्यामुळे ते गॅलेक्सीकडे येतात आणि ते पुन्हा एकदा या ठिकाणी उपचार घेत आहेत. मात्र महत्त्वाची भूमिका ही देखील या ठिकाणी म्हणावी लागेल, कारण मनोज जरांगे यांनी उपोषण सोडल्याच्या नंतर आता ते galaxy रुग्णालयामध्ये आल्याच्या नंतर त्यांना कोण कोण भेटण्यासाठी येतं, पाठिंबा देण्यासाठी येतं. आणि आणखी एक मुद्दा म्हणजे या ठिकाणी पोलिसांची जी काही सुरक्षा आहे ती देखील वाढवण्यात आलेली आहे. आतापर्यंत एवढी पोलिसांची सुरक्षा जी होती ती पाहायला मिळालेली नव्हती, मात्र यावेळेस ही सुरक्षा देखील पाहायला मिळतीये.
जी निश्चित सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.